नमस्कार शिक्षक मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना जिजाऊ जयंतीच्या व राष्ट्रीय युवक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण विविध विषयावर शिक्षण, शिक्षक, विद्यार्थी या सर्वांशी संबंधित माहितीवजा व्हिडिओ बनवत असतो. या सर्व व्हिडिओंना आपला सर्वांचा उदंड प्रतिसाद मिळत असतो, त्याबद्दल धन्यवाद. माझे शिक्षक मित्र Sanideval Jadhav हे चॅनल आपण अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपणास अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ लवकरात लवकर पाहण्यास मिळतील. आज आपण छोटासा विषय घेतलेला आहे आणि खूप छोटा व्हिडिओ करणार आहोत की जनगणनेच्या पार्श्वभूमीवर शिक्षकांच्या बदल्या होतील का? तर आजवरचा अनुभव पाहता आणि ज्या काही चालू घडामोडी पाहता यावर चर्चा करणे अभिप्रेत आहे, आवश्यक झालेले आहे. यापूर्वी जेव्हा जेव्हा जनगणना झाल्या त्या त्यावेळेस शिक्षकांच्या बदल्या झालेल्या नाहीत किंवा कुठल्याच बदल्या झालेल्या नाहीत. कारण जनगणना अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसनुसार शिक्षकांच्या किंवा विविध अधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या सेवा अधिग्रहित केल्या जातात. अधिग्रहित म्हणजे जसं निवडणूक असते त्यावेळेस आपल्या सेवा जेव्हा वर्ग केल्या जातात आयोगाकडे, त्याप्रमाणे जनगणना अधिकाऱ्याकडे आपल्या सेवा अधिग्रहित केल्या जातात, वर्ग केल्या जातात. परंतु यावेळी असं काय झालेलं आहे की बदल्या होण्याची दाट शक्यता आहे की नागपूर खंडपीठामध्ये एक अवमान याचिका बदली संदर्भात दाखल होती आणि त्याची त्या याचिकेमध्ये जेव्हा पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सुनावणी झाली तेव्हा त्या सुनावणीमध्ये माननीय न्यायालयाने शिक्षकांच्या ज्या बदल्या आहेत त्याच्या बदल्या ह्या वेळापत्रकानुसार राज्यात झाल्या पाहिजेत असे निर्देश दिलेले होते आणि त्यानुसार सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शासनाने बदलीचे वेळापत्रक प्रसिद्ध केलेले आहे. अठरा जून दोन हजार चोवीसच्या बदली धोरणानुसार शिक्षकांच्या सार्वत्रिक बदल्या केल्या जातात. सार्वत्रिक शब्दाचा अर्थ असा होतो की दरवर्षी त्या बदल्या झाल्या पाहिजेत. जशी सार्वत्रिक निवडणूक असते, विहित वेळेनुसार कालावधी पूर्ण झाल्यानंतर विहित वेळेमध्ये त्याच्या प्रक्रिया पार पडल्या पाहिजे, त्याप्रमाणे सार्वत्रिक बदल्या ह्या दरवर्षी करणे अपेक्षित असते. परंतु एक अपरिहार्य कारण जर आलं तर त्या कालावधीमध्ये बदल्या होत नाहीत. जसं की आपत्कालीन परिस्थिती प्र परिस्थिती असेल, त्याचबरोबर निवडणूक आचारसंहिता असेल, अशा प्रकारे. त्यामुळे शिक्षकांच्या सर्व मनामध्ये अशी शंका निर्माण झालेली आहे की जनगणना आजपर्यंतचा अनुभव पाहता जनगणना ज्या वर्षी आहे त्या वर्षी बदल्या होत नाहीत आणि एका ओळीमुळं शिक्षक संशयामध्ये अडकलेले आहेत. तर अवमान याचिकेमध्ये सुनावणी झालेली आहे आणि पहिल्यांदाच वेळापत्रकानुसार अंमलबजावणी होणार नाही अशी काही परिस्थिती होईल असे वाटत नाही. या बदली वेळापत्रकाच्या तरतुदीनुसार, नोंदीनुसार अनेक जिल्हा परिषदांनी हे वेळापत्रक शिक्षकांच्या निदर्शनास स्वतः आणून दिलेले आहे, स्वतःच्या प्लॅटफॉर्मवर आणून दिलेले आहे. त्याचबरोबर जनगणना बाबत आणखी देखील कुठल्याही प्रकारे शेड्यूल आलेला नाही, तारखा आलेल्या नाहीत किंवा सेवा अधिग्रहित करण्याची काही सूचना आलेल्या नाहीत. जनगणनेचे स्वरूप पाहता आजपर्यंत असे स्वरूप होते की पहिल्यांदा घ घर यादी तयार करायची आणि त्याच्यानंतर प्रत्येक घरानुसार, कुटुंबानुसार त्या ठिकाणी नोंदी घ्यायच्या. परंतु आजपर्यंतच्या जनगणना व आजपर्यंतच्या बदल्या पाहता खूप बदल झालेला आहे. जनगणना ह्या आता ह्या वर्षी मोबाईलवर होण्याची शक्यता आहे. मी एक अंदाज आहे की तशी काही मला अधिकृत सूचना मिळालेल्या नाही आहेत, परंतु मोबाईलवरच होईल आणि बदल्या ह्या ऑनलाईन पद्धतीनं होणार आहेत. तर दोन हजार सतरापासून ऑनलाईन बदल्या सुरू झालेल्या आहेत आणि पूर्वी बदल्या ह्या ऑफलाईन त्याचे शेड्यूल ठरायचे, शिक्षक अर्ज ऑफलाईन करायचे, याद्या लागायच्या, त्याच्यानंतर सर्व कामकाज हे फार क्रिटिकल होतं आणि सर्व खूप मोठा स्टाफ त्याच्यामध्ये लागायचा. पण यावेळी तसं नाही आहे की स्टाफ कमी लागणार आहे आणि Winsys कंपनीकडे ते सगळं आहे आणि शिक्षक हे स्वतःच्या मोबाईलवरून ऑनलाईन अर्ज भरतात, याद्या वगैरे तिकडेच तयार होतात वगैरे वगैरे. तर हे सर्व एकंदरीत परिस्थिती पाहता आणि अवमान याचिका जी होती, क्रमांक अवमान याचिका क्रमांक दोनशे सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीस यामध्ये सुनावणीत निर्देश दिलेले आहेत आणि वेळापत्रक जाहीर केल्यानंतर पहिल्यांदाच बदली होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि बदल्या ह्या ऑनलाईन पद्धतीनं आणि जनगणना देखील डिजिटलायझेशनच्या माध्यमातून होणार असल्यामुळं बदल्या होण्याची दाट शक्यता वाटते, हीच माझी वैयक्तिक धारणा आहे. पहिल्याच वर्षी बदल्या होणार नाहीत किंवा वगैरे वगैरे ह्या चर्चांना जे मला वाटतं की ह्या चर्चेतून काही फळ फलनिष्पत्ती होणार नाही आहे, तर बदल्या होतील अशी वैयक्तिक धारणा आहे. शेवटी शासन यामध्ये काय निर्णय घेतं त्यानुसार सर्व गोष्टी ठरत असतात. तर शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आम्ही देखील त्या ठिकाणी शासनाकडे की जनगणना घोषित झाल्यानंतर देखील बदल्यांचा जनगणनेवर विपरीत परिणाम होणार नाही अशी काळजी घेऊन शासनाने बदल्या कराव्यात. जरी सेवा अधिग्रहित झाल्या तरी देखील घर यादी तयार करणे केल्यानंतरच कार्यमुक्तीची कारवाई करावी अशा प्रकारच्या विनंती आम्ही देखील करणार आहोत आणि सगळ्यांनी मिळून तशा केल्या तर शासन देखील त्या ठिकाणी अशा प्रकारच्या सूचना काढू शकतं. म्हणजे आपण पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आणखी देखील जनगणनेचा आगाज झालेला नाही आहे, सुरुवात झालेली नाही आहे आणि बदली प्रक्रिया एप्रिलमध्ये म्हणजे पोर्टल एप्रिलमध्ये साधारणतः सुरू होईल. त्याच्या अगोदर जर काही जनगणनेच्या सूचना वगैरे आल्या आणि सेवा अधिग्रहित झाल्या तर त्या ठिकाणी संघटनांची जबाबदारी खूप मोठी आहे की घर यादी तयार केल्यानंतर त्या ठिकाणी शिक्षकांच्या कार्यमुक्तीची प्रक्रिया करावी आणि जनगणना आणि जिल्हा अंतर्गत बदल्या ज्या आहेत किंवा आंतरजिल्हा बदल्या आहेत त्या पॅरलल त्या ठिकाणी चालू शकतात.
डिजिटलायझेशनच्या माध्यमातून ही घर यादी जर तयार होणार असेल तर त्याचा युजर I D password कार्यमुक्ती झाल्यानंतर जे नवीन शिक्षक रुजू होतील त्याला देऊन देखील जनगणनेची प्रक्रिया पार पाडली जाऊ शकते. कारण यावेळेस ऑफलाईन जनगणना होईल असं वाटत नाही. हे सर्व जे काही आज मी मांडणी केलेली आहे हे केवळ वैयक्तिक अंदाज आहेत. यानंतर शासनाचे निर्देश वेगळ्या प्रकारचे देखील असू शकतात, परंतु शिक्षक संघटनांनी शिक्षकांचे प्रश्न शासन दरबारी योग्य प्रकारे मांडले तर शिक्षकांना निश्चित बदल्यामध्ये लाभ मिळू शकतो. धन्यवाद.